गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळी आमचं काय चाललंय, कणिक मळून ठेवली, इकडं भेंडीची भाजी करायची, मस्तपैकी रस करायचा. अण्णा आल्यात म्हणून रस, चपाती, भेंडीची भाजी आणि द्यायचं किटली हो काही दूध घालायला. तिकडे बापू बाहेर हाका मारतात, बापूंच्या हातात किटली द्यावा लागते तेव्हा दूध घालायला. मलाच हाका मारून दमून गेलं तो का. चला आधी किटली देते नेऊन तिकडं. का सकाळचं वातावरण मस्त झाले हो का. गोरं वराडतात तिकडं, त्यांना खाया टाकायचं. का म्हणून ओरडत होता?
दूध घालायचंय.
आता तुम्हाला तिथं किटली नाही आहे जमाना वय, झाकण लावा.
अरे तुमची तुम्हाला समजा हाया कवर काम सांगते.
आजच दूध घाला, किती दिवसांना झाला, राहून द्या. अण्णा उठल्यावर जाईन घालाय, नाही काय अडचण तशी.
तवर नाश व्हायचं होय. म्हणजे वजी वाहून मेलो मी, तुम्ही करा नाश.
आता नासू दे आता, मग काय
ते आमचं सासरा आल्यात बघा.
त्यांना माहिती आहे की राम मामा झेडीमध्ये रोज बघतात किती.
आहेत का? हो, बघत्यात बघत्यात हा.
ती तुमचं सासरे आहेत पण त्यांना माहिती झाले लय दिवसापूर्वी.
आहेत आहेत, आल्यात आल्यात आल्यात.
आलं जावयाची गाठ घ्यायला.
हँड कळत आणलं तिनं, तिच्या तिच्या जीवावर आलं या.
हो की, काय करता, माझ्या जीवाले पण आता अवघड.
हो हा, असू द्या, इथं दूध घालून लय ऊन आहे ओय, सुकी रासमदी.
या या, तुम्हाला लागते ऊन.
हा.
अण्णा बसल्यात निवांत घरात, दोन खोंड झोपल्या ती काय उठाना ते, अशी गळ्यात गळ घालून झोपते ती पार. लय अवघड खेळ आहे ह्यांचं. गाडी चार्जिंगला लाव. कसं झालंय, गुरांना टाकायचे खायला, धार काढून गेली बादली घेऊन आणि त्यांना खायला टाकायचं राहिलं का तर कणसं राहिल्यात खुडायची, ती ज्वारीची कणसं. ह्याला ज्वारी आली ना, हो का, ही अशी ज्वारी आहे ती गहीत आणून खोडायची. हो का, आहे का नाही ह्या ज्वारी, ती ह्याला बरीच कणसं आहेत, ती गुरांना खायला टाकलं की खुडावं लागतात, गुरांना खायला टाकलं की खुडायचं. माझ्याकडेच बघत बसले ती, तिथं अशी कणसं खुडून ठेवले ती मी. हो का, रोज हे करायला टाकताना खोडून ठेवायची अशी कॅरेट भरती म्हणलं तेवढी ज्वारी. उरकून चालल्यात तो का तिकडं पाणी प्याते जार कशी. पोशाख बिशाख घालला म्हणल्या कुठं तर निघाल्यात, नको विचारायला. कसलं वातावरण झालंय आता, पाऊस पडला की लगेच हिरवगार होईल.
आणि हो का चहा प्यायला या मस्तपैकी. आलं टाकून चहा केलाय. आम्ही चहाचे शॉकिंग. भेंडी झाली मस्तपैकी. इथं थोडंसं दूध तापवलंय, अजून तापवायचंय. रस केला छान छान असा.
आणून आल्यात म्हणून केला.
रस पण झाला आणि हो का चपात्या पण झाल्यात. पण आत्या म्हणल्या की चहा करत मग धुणं धुवायचा. मग म्हणलं चला आता 2-4 चपात्या होस्तोवर चहा होतो या.
हं.
आणि मग जायचे कपडे धुवायला. सगळा स्वयंपाक आवरत आवरत आणला.
झाला का मग?
आता रस केला, चपात्या झाल्या, भेंडी केली. बापू गेले दूध घालायला, अजून काय आलं नाही. तर इकडं भांडी घासायची राहिल्यात. चहा उकळतोय छानपैकी. एकदा चहा प्यायलं म्हणजे धुणं धुवायचं, गुरं पण दाखवायची, खाया टाकायची त्यांना. आज सगळी पॅकिंग करायची, डाळ दळून आणायची, बेसन पीठ पॅक करायसाठी. सगळं हो का इथं नीट करून ठेवलंय का. डाळ, हरभरं, परत त्याच्याखाली सांडग्याची डाळ, हरभरा भरडून आणायच्यात.
ते नीट करायचं आम्ही.
सगळं असं काम चालूच आहे. आज कामच आहे खूप. असं करायचं संध्याकाळच्या काम काय त्याला घरात बसून करायचंय आपल्याला.
हं.
काय उन्हात जायचंय येता बाहेर ऊन लागतंय म्हणायला.
नाहीच की.
आपलं बसायचा वाट्यावर पानगुळा वाटायचा सगळा पुढं घेऊन बसायचा आपलं कवर का जाईना.
हा, त्या लिंबाखालीच मला वाटतं
कुठं
गार सावली.
इकडं वय टळवट हातरून सारा बाज्या मग.
हा, आणि लय राडा होतो वाऱ्याने.
वाऱ्याने ती लसणाचा पाला आता लसूण कसं तोडून नीट व्यवस्थित करूनच द्यावा लागते सगळ्यांना. थोडंसं काय राहिलं तरी मग बायका ओरडत्यात ना. मग आपलं सगळं नीटनीटकं करून द्यायचा. असं कुड्या ही झालेल्या परत आता थोडासा वल्ला लसूण असल्यावर काळपाट ही होतो, बुरशी येते त्याला. मग ते सगळं साईडला काढून हे करून होय आत्या
करायला लागतंय स्वच्छ, त्या बी बिचाऱ्यांना पैसे देऊन घ्यायचंय.
सगळं. हा, त्यांना पण सगळं करायचं व्यवस्थित म्हणल्यावरती द्यावं लागतंय.
कसं नीटनेटकं केलं तरच माणसाला परत बरं वाटतं.
सगळं व्यवस्थित करून द्यावं लागतंय. एखादं तरी ही झालं तरी मग.
माणूस म्हणतं बोलतात एक आणि करतात एक, परत नाव ठेवतं. मग करताना ते व्यवस्थित करायचं, मग कसं असन तसं
<laughs> नाही लांब लांब एक तर उत्तराखंडाचं होतं त्या ताईंचं, एक 8-10 दिवस लागला लसूण पोचायला.
का नाही?
गेलोय कुरिअर, त्यांना म्हणलंय लसूण कसा सावलीला असा वाता घरात हवेला, लय दडपून ठेवू नका नाही तर खराब होईल.
हा, आलाय आता, वाळलायच नाही लय काय वाला.
नाही वाळला ह्या, पण आता कॅरी बॅग मध्ये पॅक करून द्यायचा. 8-8 दिवस राहायचा. आता उत्तराखंड म्हणजे लांब या आपलं महाराष्ट्र, हा आपलं महाराष्ट्र सोडून आहे ना, त्याच्यामुळे मग त्यांना 10 दिवस लागले जायला.
आता वाळलाय चांगला, आता काय बोलाय
आणि ती पण क्रॉसिंगनी टाकला होता, जाईना वाई थोडा आड साईडला असल्यामुळं आडमार.
पोचला का? किती घेतला यांनी?
त्यांनी 4 किलो घेतला होता.
अग बाया.
<laughs> ते इथल्याच आहेत म्हणजे कोल्हापूरच्या का कुठल्या होत्या, पण त्या तिकडं कशा कामानिमित्त असतात व्हायला.
हम्म.
मग म्हणल्या द्या, मग दिल तर आता त्यांना परत फोन पण नाही लावला, मला टायमिंग मिळाला नाही.
मिळला पोचला म्हणून टाकला असेल की त्यांनी.
हो गेला की मागल्या 2-3 दिवसात पोचला. तर असो असा एक व्हिडिओ चालला होता. तर म्हणलं आता आंबरस करत होती, मग हात भरलेला होता, व्हिडिओ कसा काढायचा, पोरं झोपले ती, ज्ञानेश्वरी नाही तर मग माझं काम करत करत असल्याला माझा व्हिडिओच करायचा होता. मग माझं काम बंद करूनच मला व्हिडिओ काढायला सुरुवात करावं लागते. चपात्या भाजायचं नाही, मग तिथे चुली पुढं नाही नीट दिसत, काहीच होत नाही. झाडून लुटून अजून पारोशी घरं राहिल्यात झाडायची सगळी तिकडची दोन्ही पण, ती पण नाही झाडली. गुरांना एकदा खाया टाकायचंय. तर असं सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, बाय. या जेवण करायला, रोज चपाती मस्तपैकी खायला.